विठुरायाचं दर्शन, चेहऱ्यावर समाधान आणि परतीच्या वाटेवर अचानक काळाचा घाला. अक्कलकोट तुळजापूर दर्शन करून रात्री 9:30 वाजता पंढरपूरहून मुंबईला रेल्वेने भाविक जाणार होते. पंढरपूर मंगळवेढा मार्गावर Siddhewadi नजीक क्रुझर आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. गवताने भरलेल्या ट्रॉलीला ट्रक चालक ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या क्रुझरचा ताबा सुटला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. या भीषण अपघातात 3 भाविकांचा जागीच मृत्यू झाला असून 7 ते 8 भाविक गंभीर जखमी झाले आहेत. विठ्ठलाचं दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांवर ट्रक चालकाच्या एका क्षुल्लक चुकीमुळे मृत्यूचा घाला बसलाय. घटनास्थळी एकच आक्रोश, रुग्णालयात उपचार सुरू आणि संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातातील सर्व भाविक डोंबिवली येथील असल्याचे समजते.
देवदर्शनाला चालली ती. प्रसाद ते इथं चिरमुर तो कोणी.